महाडमध्ये परतीचा पाऊस ऐन दिवाळीमध्ये आकाशात विजांच्या फुलबाजांसह ढगांनी फटाके फोडले आहे. ऐन दिवाळीच्या सणात महाड तालुक्यामध्ये पुन्हा एकदा परतीच्या पावसाने हजेरी लावली आहे. काल (सोमवारी) दुपारपासूनच आकाशात काळेभोर ढग दाटून आले होते. सायंकाळी 3:45च्या सुमारास महाड शहरासह परिसरात पावसाला सुरुवात झाली आहे. दिवाळीच्या फटाक्यांच्या आवाजात निसर्गाने स्वतःचा आकाशी फटाके फोडले, तर विजांच्या कडकडाटासह आकाशात फुलभाज्या उडाल्या गेल्या आहेत. तर पावसाने शहर व ग्रामीण भाग झोडपून काढलाय. गेल्या आठवड्यातच महाडसह संपूर्ण रायगड जिल्ह्यात झालेल्या परतीच्या पावसामुळे भात शेतीचं मोठं नुकसान झालं होतं आणि नुकत्याच काही दिवसांपासून शेतकऱ्यांनी भात कापणीला सुरुवात केली होती. उन्हाळी ऊन व कोरड्या हवेमुळे पीक सुकवण्यास सोयीचं वातावरण तयार झालं होतं. मात्र काल दुपारी अचानक दाटून आलेल्या ढगांमुळे आणि अतिमुसळधार पावसामुळे शेतकरी वर्गात पुन्हा एकदा चिंतेचं वातावरण निर्माण झालंय.